नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे अशी रेसिपी जी तुम्ही कधीही खाऊ शकता आणि सगळ्यांना आवडणारी आहे. अगदी हेल्दीसुद्धा आणि भरपूर भाज्यांनी व्हेजिटेबल सँडविच, तेही बिलकुल कॅफेसारखे. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये मी बारीक चिरून घेतलेल्या भाज्या घेतल्या आहे. यात मी घेतला आहे एक कांदा, एक टमॅटो, एक उकळलेला आलू, बारीक चिरलेली अर्धी काकडी आणि सोबतच एक शिमला मिरची. आपण यामध्ये गाजर किंवा आपल्या कुठल्याही आवडीचा सॅलडमधला व्हेजिटेबल घालू शकता. हे सगळं बारीक छान चिरून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी टाकलं आहे छोटा वाटी भरून मेयोनीज. मेयोनीज बऱ्याच जणांकडे नसेल तर यामध्ये आपण दही टाकू शकतो, ते पण घट्ट दही. त्यानंतर यामध्ये मी घातलं आहे दोन चमचे भरून टमॅटो केचप. आता यामध्ये मी घातली ही हिरवी चटणी. हिरव्या चटणीमध्ये मी घेतला होता एक वाटी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, तेवढाच पुदिना आणि त्यासोबत मीठ आणि लसणाच्या पाकळ्या आणि जिरं सगळ्यांना छान एकजीव करून त्याची अशी चटणी तयार झाली. नंतर यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि थोडंसं ऑरिगॅनो. हे नसेल तर आपण स्किप करू शकता. सगळं छान असं एकजीव करून घ्या. तुम्ही बघू शकता मी यामध्ये तिखट घातलेलं नाही, कारण हिरव्या चटणीमध्ये मिरच्या होत्या. सगळं छान असं एकजीव झालं. आता आपण ब्रेड घेऊया. ब्रेड आपल्याकडे व्हाईट असेल तर व्हाईट घ्या, नाहीतर ब्राऊन घ्या. हेल्थ कॉन्शियस असाल तर ब्राऊन नक्की घ्या, चवीला फारसा फरक पडत नाही. आता ब्रेडच्या एका बाजूला आपण हिरवी चटणी लावून घेऊया. हिरवी चटणी जी आहे ना खूप घट्ट असावी ना खूप पातळ. ही चटणी व्यवस्थित आपण ब्रेडच्या एका बाजूला लावून घेऊया. आपण बघू शकता मी दोन्ही ब्रेडच्या एक एक स्लाइसला ही चटणी लावून घेतली आहे. आता ब्रेडच्या दुसऱ्या स्लाइसला मी बटर लावून घेतलेलं आहे. बटर हे थोडंसं बाहेर ठेवल्यामुळे नरम झालं आहे. असं केल्याने हे पटकन पसरतं. आपल्याकडे बटर नसेल तर आपण हा पार्ट स्किप करू शकता. काही नाही लावलं तरी काही फरक पडत नाही, कारण भाजताना आपण बाहेर लावतोच. आता याला मी याच्यावरती केचप लावून घेतलेला आहे. एका बाजूला स्लाइस तिखट आहे म्हणून एका बाजूला असं छान गोडसर चव यायला आपण असं टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे. मुलांना केचप जास्ती आवडतो म्हणून तुम्ही एका बाजूला केचप थोडं जास्ती लावा, आवडेल. आता केचप लावून झाल्यावरती जे आपण मिश्रण तयार केलं होतं हे दोन्ही ब्रेडच्या स्लाइसवरती आपण समान प्रमाणामध्ये व्यवस्थित पसरून घेऊया. जवळजवळ याच्यावरती दोन चम्मच मी सारण घेतलेलं आहे. पसरवताना हे व्यवस्थित एक समान पसरवा, कारण जेव्हा आपण ब्रेडची स्लाइस बंद करतो तेव्हा ते व्यवस्थित बंद न होता उघड राहते, म्हणून पूर्णपणे हे सारण पसरून घ्या. कुठे कमी वाटत असेल तर तिथे आणखी थोडं टाकून घ्या. अशाप्रमाणे आपण दोन्ही ब्रेडच्या स्लायसेसवरती सारण पसरून घेऊया. आता मुलांचा सगळ्यात आवडता गोष्ट म्हणजे चीज. चीज असं आहे कुणाला आवडतं कुणाला आवडत नाही. मुलांना तर फार आवडतं, पण मोठ्यांना किंवा वयाच्या लोकांना हे आवडत नाही, म्हणून तुम्ही हे आवडीनुसार टाका. मी यामध्ये स्लाइसचे तुकडे करून टाकले आहे. अख्खी स्लाइसही टाकू शकता किंवा चीज क्यूब्स जे येतात त्याला आपण किसूनसुद्धा घालू शकतो. आता हे आपण ब्रेड बंद करून घेऊया.
आता बरेच जण म्हणतील की आमच्याकडे टोस्टर नाही, तर याच्यासाठी पण आपल्याकडे पर्याय आहे. तव्यावरती सुद्धा भाजू शकता. ब्रेडच्या एका बाजूला मी बटर लावून घेतला आहे, तसंही दुसऱ्या बाजूला पण. आपण तवा तापत ठेवा. मी या बाजूला आमची मशीन तापत ठेवलेली आहे. मशीनमध्ये तुम्ही बघू शकता लाल लाईट लागलेला आहे, म्हणजे सुरू झाली आहे. जेव्हा दुसरा लाईट लागतो म्हणजे ती तापलेली आहे. आता यामध्ये आपण आपले सँडविचेस ठेवूया आणि बंद करून याला लाईट विझेपर्यंत होऊ देऊया, म्हणजे सँडविच हे तयार होतात. तव्यावरती ही सेम प्रोसेस करू शकता, फक्त तवा गरम करा आणि त्यावरती बटर किंवा तूप घाला. हे दोन्ही नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. दोन्ही बाजूला तेल घालून अशी छान क्रिस्पी भाजून घ्या. तुम्ही बघू शकता छान रंग आलेला आहे आणि कुरकुरीत पण झाले आहे. झाले मग आपले व्हेजिटेबल सँडविच तयार. मी याला त्याच हिरव्या चटणी आणि मेयोनीजसोबत सर्व केलं आहे, जसं कॅफेमध्ये करतात. हे सँडविचेस बराच वेळ कडक राहतात आणि मऊ पडत नाही. तुम्ही प्रवासात खा किंवा मुलांना टिफिनमध्ये द्या, पिकनिकमध्ये न्या. आवडलं असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.